केंद्रामध्ये मोदी शहाची हुकुमशाही आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आहे आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही मोडण्यासाठी पहिला मेळावा जामनेरला होतोय. 30 वर्षापासून तुम्ही त्याला झेलताय, 6 टर्म. काय झालंय जामनेर मतदारसंघात? कुठला विकास झाला? कुठली कामं झाली? 15-20 वर्षापूर्वी गिरीश महाजन यांनी शेतकऱ्याच्या कापसाला भाव मिळावा म्हणून आमरण उपोषण केलं होतं. केलं होतं का नाही? काय भाव मागितला होता? आज काय भाव आहे कापसाला? फक्त 6400. रोज 400 रुपये कमी होत आहेत. होत आहेत का नाही? मग शेतकऱ्याला भाव मिळणार का नाही? परिवर्तन करणार की नाही?